नाही बघा, आता आम्ही निवडणुकांमध्ये जो काही वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे काय आम्ही जनतेला आश्वासन दिलेली आहेत, आता बघा सुरुवात झालेली आहे. आता एक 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 करून आम्ही पुढे जातो टप्पाटप्प्याने. त्यामुळे आणि आपण ladki bahin yojna, त्याचा येणारा सगळं काही आपल्याला लागणारे पैसे, विकासाला पैसे, ज्या योजना सुरू आहेत त्या सुरू ठेवण्याला पैसे, हे सगळं करता करता आपण जे जे आम्ही बोललो आहे, जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जी आश्वासनं दिलेली आहेत ते आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे पार पाडणार. हा प्रिंटिंग मिस्टेक, आमचं प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही. आम्ही जे बोलतो ते करतो आणि लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेलं आहे. त्यामुळे आमची जबाबदारी आहे आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे तुम्ही आता मी जेव्हा आश्वासन जेव्हा दिलं किंवा आम्ही जेव्हा तिघंही जेव्हा बोलत होतो त्या निवडणुकीच्या पूर्वी, तेव्हा हेच सांगत होतो की जशी जशी सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाईल आणि शेवटी आपल्याला सगळ्या गोष्टी सगळं सांभाळायचं आहे. आज सरकारचं विकासाचे प्रकल्पही करायचे आहेत, आपल्या संजय गांधी निराधार बाळ, श्रावण बाळ योजना अशा योजनाही गरिबांच्या सुरू ठेवायच्या आहेत, ladki bahin योजनाही आपण सुरू ठेवतोय. हे सगळं सुरू ठेवत असताना शेतकऱ्यांच्या पाठीशी देखील सरकार उभं राहणार आहे. बिलकुल यामध्ये आपल्याला एवढंच सांगतो मी की आमचं सरकार इतर लोकांसारखं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं नाही.
बरं, सामाजिक न्याय विभागाला निधी मिळतो त्याच्यामध्ये संजय शिरसाट यांनी त्यांचा उल्लेख केलेला पण आहे, तर तो निधी कसा उपलब्ध?
नाही, आता या बजेटमध्ये काही विभागांना नक्कीच काही बजेटमध्ये पैसे कमी मिळाले, परंतु पुढच्या या आपल्या जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये हे सगळं शेवटी कसं आहे, हा सर्व आर्थिक विषय आहे. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आमची कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. कुठल्याही डिपार्टमेंटवर अन्याय करण्याचं कुठलीही भावना सरकारची नाही, भूमिका नाही. आणि आता कमी मिळाले असेल बऱ्याच सगळ्याच डिपार्टमेंटला काही पैसे आपल्याला थोडी काटकसर करावी लागली असेल, परंतु पुढे ती भरून काढली जाईल.
व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या असतील आणि त्यांचा जो 11वा हप्ता आहे तो देखील लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि सरकारमार्फत जे निवेदन देण्यात आलेले होते, जे अहवालमध्ये त्यांनी सादर केले निवडणुकीच्या पूर्वी, ते प्रत्येक आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने तुमचे पैसे देखील वाढवून तुमच्या खात्यावरती दिले जातील, अशी सुद्धा माहिती एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. जर तुमच्या खात्यावरती अजूनपर्यंत एकही रुपया जमा झाला नसेल तर ते सुद्धा लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यासाठी तुमचे जे अकाउंट आहे ते तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे आणि DBT तुम्हाला ते करून घ्यायचे आहे.
आणि जे सरकारमार्फत सांगण्यात आलेली कर्जमाफी आहे त्याच्यावरती देखील लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असं सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींचे अजूनपर्यंत 1 रुपयेसुद्धा जमा झाले नाही आहेत त्यांचेसुद्धा जे अकाउंट आहे ते चेक केले जातील आणि त्यांचे जे स्टेटस आहे ते बघूनच नंतर त्यांच्या खात्यावरती जी DBTची रक्कम आहे ते देखील पाठवली जाणार आहे.